शिंगाला नवरा जायलाय ग.
हे माझी रेकॉर्डिंग
मंडळी दुसरा शिंगाला बघताय आणि गाबोलीचा आहे बघा.
ना.
तर मंडळी बघा, इथे बघताय तुम्ही एक गोदीर मासा आणि ढोमा लागले बघा, मस्त गाबोलीचा आहे बघा गोदीर.
गावलीच आहे ना? हो.
इथे बघा मंडळी पुन्हा एकदा आले तर म्हणजे शिंगाली, तिसरी शिंगाली. नंबर काम केले
होईच आली का? मी तर शिंगाली आली का?
बघा मंडळी, मस्त असा काकांनी पाग मारले पहिलाच आणि बघा बोईस मासा कारले बघा.
आणि बोईस मासा कारलाय.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मंडळी आज आपण जाणार होतो म्हणजे पुन्हा एकदा उरण करंजा जेटीवर आणि तिथे बघूया काय काय आपल्याला गलाला मावरा लागते ना, ते सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. आणि आपल्या सोबत आहेत ते म्हणजे दोन मित्र, एक म्हणजे आवऱ्याचा दादूस आणि दुसरा प्रीतम पाटील. हा बघा दोन्ही बघताय, दोघांनी पण लाल लाल घातले बावटा. तर चला आता जातोय आपण सरळ तो म्हणजे uran karanja jetty वर. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर mipanvelkar या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटूया सरळ आपण उरण करंजा जेटीवर.
शिंगाला नवरा सैलाई गो, कोलबी नवरी सैली गो बा.
ओ नाही
ए यकरू कोण?
ए बाबा बाबा दोन दोन.
ए बोल.
तर मंडळी बघा इथे बघताय तुम्ही एक गोदीर मासा आणि ढोमा लागले बघा, मस्त गाबोलीचा आहे बघा गोदीर, हे बघा.
गावलीच आहे ना? हो.
तर चला ठेवूया आकीमध्ये.
आता आपल्या
अगोदर किती भेटला दाखव?
चार
मस्त बघा.
मस्त मस्त. कल मिल जाएगा आपको. आज मैडम का छुट्टी था ना,
बघूया मंडळी पुन्हा एकदा लागले, बघूया मस्त का काही लागले ते माहित नाही, पण येऊ दे.
आज कल मिल जाएगा, कल मिल जाएगा. मेरा कोई फोन करता हूँ आपको, अभी मैं बाहर हूँ. शिंगाली नहीं नहीं मिलेगा, टेंशन मत.
शिंगले का?
अरे बाबा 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 शिंगाला ना मंडळी दुसरा शिंगाला बघताय आणि गाबोलीचा आहे बघा.
आई थोडी लय मोठा, लय मोठा आहे, लय मोठा आहे शिंगा, लय मोठा आहे, लय मोठा आहे. हा ना
अबोलीचा म्हणजे भरलाय कवटान बघ.
हे बघा मस्त कवटम भरलेलं आहे. तर चला पुन्हा एकदा ट्राय करूया काय काय लागते ते.
तावा घ्या.
हा ये उभं आलाय का लागलाय? हा हा कचराच नाही वाटतंय काहीतरी हाय.
हे मारतय काय उसकते
हो हाय, हेचका देते. दुसरा काहीतरी सोबतच आलाय.
पहिला ना खरं
यकरू आहे काय? यकरू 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 आहे का डोमा आहे?
बघा मंडळी दोन दोन आले आहेत
हा आयला.
डोमा आहे ना.
डोमा. तर चला आता मस्त आहे ना, कंटिन्यू करूया. 10-10 मिनिटात 15-15 मिनिटात लागते पण मजा येते. तर चला आणखी ट्राय करूया. बघूया आता पहिलाच पाग मारले काकांनी, आता बघूया काय काय लागते ते.
बाबा बाबा मस्त पहिले त्याला आले बघा.
दादा वा.
नंबर बोईट आले बघा. किती?
दोन आहेत.
हा हे बघा, हा बघताय मस्त बोईट आले बघा. एक नंबर काम केले
बोईट आली हा, मी करून शिंगाली आली का?
बघा मंडळी. मस्त असा काकांनी पाग मारले पहिलाच. आणि बघा बोई मासा कारले बघा.
आणि बोईस मासा करलाय मस्त मोठा.
काका नाव काय तुमचं?
दीपक
काकांचं नाव आहे दीपक आणि जेटीवर पाग मारायला आले बघा. मस्त दोन बोईट कारले बघा, मस्त मीडियम साईजचे
मित्रांनो आता ढोमा आलेला आहे. ढोमा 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 ढोमा.
बघा. पुन्हा एकदा ढोमा आलेले आहे, मस्त छोटासा झाले बघा.
मी कमी दे.
येईल बघ कसला येईल बघ. तर इथं मंडळी बघता तुम्ही तोंडांशी शिंगाली आली की कशी काय सगळी रॉड लावतोय.
मोठा आहे का? मोठा नाही, ढोमा मोठा आहे.
हा
लय गल्लवले, लय
रॉड अजून लावतोय रे.
आला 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 काहीतरी आला नाही
गल्लवले, लय गल्लवले. शिंगाला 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 शिंगाला.
हा आयचं शिंगाली आली.
आला.
एकच नंबर. पुन्हा एकदा
पुन्हा एकदा तिसरी शिंगाली नाही, दुसरी शिंगाली बघा, मस्त पैकी मीडियम साईजची
दुसरी
नाही टाक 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 चल.
आहे.
घे
तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणखी बघूया काय काय लागते.
आला घे काहीतरी ढोमा येमा बोल.
इकडे इकडे इकडे
ढोमा
हो ढोमा तुला बोलतो ढोमा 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 ढोमा.
बघा मंडळी पुन्हा एकदा आले तर म्हणजे ढोमा, आणि खूप वेळात आले. हा बघा मस्त असा.
हॅलो रविदा, मी त्याच्यामध्ये शंभर.
तर चला बघूया पुन्हा एकदा काय लागतंय. हे पट्टाफट आहे ना, गुंडला गुंडल चालू आहे. हिसका जर मारल्या तर बघूया.
आला बघ
आला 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 आला, भाऊस आलं भाऊस आलं.
पुन्हा
हे बघा पुन्हा एकदा लागले तो म्हणजे डोमा. हे बघा चांदी बघा चांदी.
हे वेगळा ढोमा आहे हो,
हा वेगळा, प्रत्येकाचा कलर वेगवेगळा.
एक गोल्डन येते, एक व्हाईट येते ना, सिल्वर
पण गोल्डन सिल्वर भारी ना. त्यांचं कोणतं भारी भारी
गोल्डन.
आम्हाला गोल्डन लागतंय, तुला सिल्वर.
कल मिल जाएगा आपको. आज मैडम का छुट्टी था ना,
बघूया मंडळी पुन्हा एकदा लागले, बघूया मस्त काही लागले ते माहीत नाही, पण येऊ दे.
आज कल मिल जाएगा, कल मिल जाएगा. मैं खुद फोन करता हूँ से, अभी मैं बाहर हूँ.
शिंगाली नहीं नहीं मिलेगा, टेंशन मत
शिंगाले का?
अरे बाबा
लो.
आई थोडी लय मोठा, लय मोठा आहे, लय मोठा आहे शिंगाला, लय मोठा आहे, लय मोठा आहे.
बाबा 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 बाबा, शिंगाला नवरा
टेंशन मत लो, मैं खुद खुद दे देता हूँ.
हा शिंगाला शिंगाला नवरा जायलाय गो,
ठीक चलेगा, मत टेंशन मत लो, मैं आपको काम भी देता हूँ और पैसा भी देता हूँ, टेंशन मत लो. ठीक
चल बोल पटापट,
थांबा, खतरनाक आली नाही
लय मोठा आहे शिंगाला नवरा जायलाय गो.
ए माझी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग.
चालूच आहे.
तर मंडळी बघा, बघताय पुन्हा एकदा मस्त घेतली ती म्हणजे शिंगाली आणि बिग साईज आहे, एकदम मोठी साईजची आली. आखियान आपली आखियान त्यांची कारून आखियान
सगल जीवना
जाम टायमानंतर मामाला एक चिवणा आले बघा मस्त.
गाबून ना
नाही गाबुनी आता त्यांची
मामा कुठून आले तुम्ही?
आम्ही इकडे
गावाचं नाव?
खोपटा.
खोपटे गावातून आले बघा मामा.
नाही, इथेच राहते मी.
आणि मस्त बघूया की काय लागले.
त्यालाच
मामाने फसवला.
मामाला पहिलाच चिवणा लागले.
हा मामाने फसवला, कोपऱ्या गेला.
हा बघा
डोमा बोल, डोमाच आहे.
डोमा परत डोमा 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 बस.
इकडं फिरत ना
या बोल. इथे बघा मंडळी पुन्हा एकदा आले तर म्हणजे शिंगाली, तिसरी शिंगाली आणि मीडियम साईजची आहे. पहिली आली ती मीडियम साईज, दुसरी आली ती छोटी आणि तिसरी बघा मीडियम साईज. आणि इथे बघा तरबोट आलेली आहे बघा, पाण्यामधली बस.
ए सोर्या हो सोर्या
बघा मंडळी आता तरबोट आहे ना जात आहे ती म्हणजे रेवसला. बघा जशी आपली बस असते ना ST बस, तशी पाण्यातली बोट बघताय तुम्ही. हे बघा पाण्यातली बसच बोलतात तिला. आता आहे ना ती टर्न मारतोय आणि सरळ जाईल ते आता रेवस. आणि इथे बघा खाली मंडळी बसले, वरती मंडळी बसले बघा मस्त.
दाखवतोय.
तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या mipanvelkar या चॅनलला. तर चला या बघा गला पण काढलेला आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते आपल्यासोबत कोण कोण आलेला होता आणि भेटलेला मावरा दाखवते तुम्हाला. आता दाखवते तुम्हाला आजचा भेटलेला मावरा. इथे बघा शिंगाल्या बघताय तुम्ही सर्व.
नाही फोटो आहे ना, माझा फोटो आहे ना एक. हे आजचा मावरा आणि गल्ला की गलदेव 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 असं गलदेव.
हा बघा, हे बघा
आजचा मावरा मग फोटो आहे.
शिंगाली बघा किती मोठी आहे बघा.
मी झोपायला काय ठेव काशी कर पण होत्या.
ए थांब, हे बघा मित्रांनो शिंगाली.
ए ठेव पण होत्या.
अरे थांब, शिंगाली बघताय तुम्ही. आणि हा बघा गोदीर मासा, बघा गोदीर मासा.
आमचा पण
आणि हे सगळे बघताय तुम्ही डोमी. आणि गोदीर मासा आहे ना अजूनपर्यंत जिवंत आहे बघा.
तू आज पण जेवण राहील.
आणि शिंगाली बघा.
तो घरात जाईल मला वाटतंय.
आणि हा बघा प्रीतम पाटील बघताय तुम्ही. आणि काय बोलताय ते मावरा विकायला बसले इथे बघा, वाटा लावले त्यांनी मस्त 10 रुपयाला 20 रुपयाला.
एकदम बांगरे
हे बघा.
हो साईडला.
वाटा नाही घरी.